की काही लोक आमदार, खासदार ही पदं प्रतिष्ठेसाठी भूषवतात. आपण जर बघितलं तर बऱ्याचशा लोकांचे चार, पाच, दहा कारखाने असतात, संस्था असतात आणि मग त्याच्यानंतर मग एक प्रतिष्ठा पाहिजे आपल्या नावाला, ह्या भूमिकेतनं काही लोक ही पदं भूषवतात. पण मी स्वतः खासदार किंवा आमदार, स्वतः मी आमदारही राहिलोय, खासदारही राहिलोय, मी जबाबदारी म्हणून करतो, कारण अठरा लाखाचं भवितव्य आपल्या हातात असतंय आणि माझ्या आयुष्यातला चोवीस तास हा वेळ माझा सर्वसामान्य माणसासाठी आहे. मी माझा कुठलाही दुसरा व्यवसाय बघून परत राजकारण करतोय अशातला भाग नाही आहे. माझा पूर्ण चोवीस तास वेळ सामान्य लोकांसाठी आहे आणि त्याच्यामुळं आपण जेव्हा चोवीस तास वेळ त्या ठिकाणी लोकांना देतो त्यावेळेस त्याचा रिझल्ट तर निश्चितपणे मिळण्यासारखा असतोच. आणि आपण जर बघितलं तर माझा लोकसभा कार्यक्षेत्र हे जवळपास सहा आमदारांचं कार्यक्षेत्र आहे. म्हणजे जेवढं सहा आमदार मिळून फिरतात तेवढं मला एकट्याला तेवढ्याच मतदारसंघाचा खासदार म्हणून त्या ठिकाणी फिरणं भाग असतं. पण मला वाटतंय मी बार्शीत आल्याच्या नंतर जेव्हा सुरुवातीला मी प्रचाराला आलो होतो त्यावेळेस लोकांची हीच ओरड असायची की झाले आज तर प्रचाराला आले की पुन्हा कधी पुढच्या निवडणुकीला दिसणार का. पण मला वाटतं ती ओळख पुसायचं काम मी प्रामाणिकपणे केलंय, पूर्ण वेळ दिलाय, शंभर टक्के वेळ दिलाय. त्याच्यामुळं साहजिकच प्रत्येकाला अडचणीच्या काळात, संकटाच्या काळात आपण जेव्हा मदतीला पडतो तेव्हा त्याचा इष्ट असा चांगला परिणाम दिसत असतो. आणि आपल्या अडचणीच्या काळात आपण जेव्हा हाक मारू तेव्हा ओ द्यायला कोण ना कोणतरी आहे. मला वाटतं ही भावना निश्चित बार्शीमध्येच नाही तर सगळ्याच विधानसभा मतदारसंघ म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये तयार झाली.